अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami Sevasmita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता चातुर्मास चालू झालेला आहे बघा, चार महिन्याचा हा कालावधी आहे चातुर्मासचा. तर बघा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आषाढी एकादशी जी झालेली आहे त्या दिवसापासून ते आपली कार्तिक एकादशी नोव्हेंबरमध्ये येणार आहे कार्तिक एकादशी, तर तोपर्यंत हा चातुर्मास असतो, चार महिन्याचा हा कालावधी असतो. का आपले भगवान विष्णू येणार निद्रा अवस्थेत असतात, झोपले झोपी गेलेले असतात या चार महिन्यात. तर भगवान विष्णू आपले झोपी गेलेले असतात, तर त्यामुळे तुम्हाला सांगू काय होत असतं, आपल्याला सेवा का करायची असते. तर बघा काय होतं, एक असुरी शक्ती असते ना, तर ती आहे ना म्हणजे मानवांना आहे ना त्रास देत असते, तिची शक्ती आहे ना प्रबळ होत असते आणि ती मानवांना त्रास देते, त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर ती असुरी शक्ती आपल्याला त्रास देऊ नये त्यासाठी आपल्याला आपलं रक्षण होण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते या चार महिन्याच्या कालावधीमध्येच. तर बघा आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या चार महिन्यातच बघा जास्त सणवार येत असतात नाही का, तर त्या पद्धतीने आपल्याला सगळे आपल्याला सेवा करायची असते, व्रत करायचे असतात आपल्याला. आणि तर या चातुर्मासामध्ये आपण सेवा करतो, व्रत करतो, त्या आहे ना याच्यातून आहे ना त्या माध्यमातून आहे ना आपलं आहे ना संरक्षण होत असतं, रक्षण होत असतं. आणि तसंच आहे ना बघा भगवान विष्णू जरी निद्रा अवस्थेत जरी असले तरी या पृथ्वी तलावर आहे ना ते आहे ना सूक्ष्म रूपात चराचरामध्ये आहे ना व्यापून असतात, म्हणून आपण सेवा करत असतो. बघा आपण जेवढी सेवा करू ना जास्त तर तेवढंच आहे ना आपलं रक्षण होणार आहे, म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्या आहे ना याच्याने आहे ना आपल्या जीवनामधले संकट दुःख सगळं काही दूर होत असतं या सेवेने. आणि सगळ्यात महत्त्वाची अशी सेवा म्हणजे प्रभावी सेवा, अतिशय उच्च कोटीची सेवा बघा पितृदोष निवारण्यासाठी. बघा पितृदोष हा सगळ्यांनाच असतो, पण आपल्याला ते कळत नसतं, आपल्याला काही ते जाणवत नसतं. पण तुम्हाला सांगू का, प्रत्येकाला पितृदोष हा असतोच. कारण तुम्हाला सांगू, तुम्हाला जर पितृदोष असेल, काही पितरांचा असेल तर तुम्ही तुमचा पितृदोष निवारण्यासाठी तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ याचं पारायण करू शकता. बघा हे आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ, हा ग्रंथ आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं आषाढी एकादशीला की याचं याचं पारायण करायचं आहे, तर तुम्हाला मी ते सांगितलं होतं ना, तसंच तुम्हाला आता तसंच तुम्हाला आता आहे ना दररोज तुम्हाला मी सांगेल तुम्हाला पारायण करायचं आहे, जर तुम्ही संकल्पयुक्त केलं तर अतिशय उत्तम. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथामध्ये आहे ना स्कंद आहेत, तर पहिला स्कंद झाला, दुसरा स्कंद, तिसरा स्कंद, म्हणजे असं आहे, म्हणजे पूर्ण चौदा अध्याय आहेत याच्यामध्ये, चौदा स्कंद आहेत. तर ते तुम्हाला दररोज पठण करायचे आहे. दररोज तुम्हाला पूर्ण आज समजा आज मला आता मला आज मला याचं पारायण करायचं आहे, तर मी हे पूर्ण हा ग्रंथ पूर्णपणे पठण करणार, पूर्ण पहिल्या ते शेवटपर्यंत मी याचं पूर्ण पारायण करणार, म्हणजे हे पूर्ण ग्रंथ मी वाचणार. म्हणजे तुम्हाला असं करायचं आहे. म्हणजे बघा एक पाठ म्हणजे एक पारायण तुमचं होणार, तुम्हाला एक ते चौदा अध्याय तुम्हाला संपूर्ण बोलायचे आहेत, तर तेव्हा म्हणतात एक पारायण. तर तुम्हाला जर जम जमलं दररोज तुम्हाला जर जमलं एक पारायण करायला तर अतिशय उत्तम. आणि जर नाहीच जमलं, जरी तुम्ही दररोज सकाळी बघा ज्यावेळेस आपण नित्यसेवा करतो त्यावेळेस जरी तुम्ही एक अध्याय वाचला तरी चालणार आहे. समजा आता एक अध्याय वाचला, आज मी एक स्कंद वाचला, आता उद्या मी दुसरा स्कंद वाचणार, दुसरा अध्याय वाचणार आणि तिसऱ्या दिवशी ते तिसरा स्कंद वाचणार, तिसरा अध्याय वाचणार, तुम्ही असं ठरवायचं आणि तुम्ही तशी जरी सेवा केली तरी चालणार आहे. कारण पितृदोष निवारणासाठी अतिशय अशी उच्च कोटीची सेवा म्हणजे बघा आपल्या भगवान विष्णूंनी सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला शेवटचा ग्रंथ वाचायचा असेल तर तो आहे आपला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. कारण बघा भागवत ग्रंथ हा किती मोठा आहे, सातशे श्लोकी आहे. आपल्याला माहिती आहे आपण संसारिक माणसं आहोत, तर आपल्याकडनं वाचणं आपलं आपलं म्हणजे आपल्याला तेवढा वेळच नसतो नाही का. जरी आपण पूर्ण दिवस जरी वाचला तरी आपल्याकडनं ते होणार नाही, कारण ते खूप मोठे अध्याय, खूप मोठा ग्रंथ असतो सातशे श्लोकीचा भागवत ग्रंथ. म्हणून तुम्हाला सांगते गुरुमाऊलींनी म्हणून आपल्यासाठी खास आपल्या गुरुमाऊलींनी आहे ना हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा काढलेला आहे. म्हणजे तुम्ही एक तासामध्ये सॉरी तुम्ही याचं दोन तासामध्ये तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे दोन तासामध्ये आपलं हे वाचन पूर्णपणे होऊन जातं. म्हणून तुम्हाला सांगणार आहे तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करा. पितृदोष निवारण निवारण्यासाठी अतिशय अशी उच्च कोटीची सेवा म्हणजे बघा पितृदोषासाठी दुसरं काहीच नाही, फक्त हा ग्रंथ आहे विष्णू आपलं संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ, हाच ग्रंथ आहे पितृदोष निवारण्यासाठी. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे तर तुमच्याही आयुष्यात खूप पितृदोष असेल, पितरांचं काही असेल समस्या, तर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ याचं पारायण करा म्हणजे करा. आणि तुम्हाला मी सांगितलं जर नाही जमलं पारायण करायला तर तुम्ही दररोज जरी एक एक अध्याय जरी वाचले तर अतिशय उत्तमच आहे. तर तुम्ही करा आवर्जून या सेवा. आपण काय विचार करतो की आता मी एवढी सेवा करतो, एवढी संकल्पयुक्त सेवा करतो, हे पारायण करतो, ते पारायण करतो, तरी मला फळ का नाही भेटत, मला अनुभव का येत नाही, माझी सेवा माझ्या देवापर्यंत, माझ्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते का नाही, आपल्याला अशी शंका असते नाही का. तर तुम्हाला सांगू काय होतं बघा, ज्यावेळेस पितृदोष असतो ना आपल्याला, तर त्यावेळेस काय होतं आपल्यामध्ये आणि आपल्या देवामध्ये पितृ आहे ना हा ठाम बसलेला असतो. तर तो म्हणतो मी आहे ना, तर त्या त्यामुळे आपल्या सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचत नसतात. आणि आपण आहे ना उगाच आहे ना आपण अशा मनात काही अशा निगेटिव्ह आपण विचार करतो नाही का, माझी सेवा देवापर्यंत पोहोचतच नाही, तर ही कारणं असतात. तर ज्यावेळेस तुमचा पितृदोष ज्यावेळेस कमी होईल, निवारण होईल तुमच्या पितृदोषाचं, तेव्हा तुमची सेवा तुमच्या देवापर्यंत पोहोचणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही सुद्धा याचं पारायण करा बघा, तुम्ही अनुभव घ्या. आणि बघा या चातुर्मासामध्ये तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार खायचा नाही, कारण आपण अशा प्रभावी सेवा करणार आहोत. तर बघा आता तसंच आहे ना श्रावण महिना येत आहे, तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा बघा आपण खात नसतो मांसाहार. तर तुम्हाला मी सांगणार आहे बघा की तुम्ही खायचंच नाही अजिबात, मांसाहार करायचा नाही, मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे तुम्हाला. ही सेवा कोणी करायची, तर ही सेवा कोणी करू शकतं, लेडीज जेंट्स सगळे काही करू शकतात. असं काही नाही की हिने करायची का आणि मी करायची का, तसं काहीच नाही. तर ही सेवा आहे ना कोणीही करू शकतं, याला काही वयाचे बंधन नाही, तर तुम्ही ही कधीही करू शकता. आणि आणि तुम्हाला मी सांगेल की बघा चातुर्मासामध्ये आपल्याला गोपदम व्रत म्हणजे एक छोटीशी रांगोळी आपल्याला ती काढायची असते दररोज आपल्या देवघरासमोर, आपल्याला आपल्या तुळशीजवळ, आपल्या उंबरठ्याजवळ काढायची असते. त्याच्यावर व्हिडिओ आहे, तर तुम्ही जो बघितला नसेल तर तुम्ही नक्की व्हिडिओ तो बघा.
तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.